पावसाने गुरुवारी थोडी विश्रांती घेतली, मात्र पूरस्थिती जैसे तैसे आहे. पंचगंगा नदीने धोका पातळी ओलांडली असून मच्छिंद्रीच्या दिशेने वाटचाल सुरू आहे. जिल्ह्यातील अडुसष्ट बंधारे पाण्याखाली असून पंचेचाळीस जिल्हामार्ग तर दहा राज्यमार्गावर पुराचे पाणी आल्यामुळे रस्ते बंद झालेत. प्रयाग चिखलीत एनडीआरएफ जवानांचे पथक दाखल केले असून पंचवीस कुटुंबाचे स्थलांतर करण्यात आलंय. कसबा बावडा शे मार्गासह कोल्हापूर रत्नागिरी महामार्ग पुराच्या पाण्यामुळे बंद झालाय. गगनबावडा मार्गावर आलेले पुराचे पाणी कमी झाल्यामुळे गुरुवारी दुपारी कोल्हापूर गगनबावडा मार्ग वाहतुकीसाठी सुरू झाला. पंचगंगा नदीची धोका पातळी त्रेचाळीस फूट असून गुरुवारी रात्री पाणी पातळी त्रेचाळीस पॉईंट चार फुटांवर पोहोचली. त्यामुळे आपत्ती व्यवस्थापन अलर्ट झाला असून खबरदारी म्हणून शहरातील बारा व जिल्ह्यातील तेरा अशा एकूण पंचवीस कुटुंबातील एकशे दहा जणांचे स्थलांतर केले. जिल्ह्यासह धरण पाणलोट क्षेत्रातही पावसाचा जोर कमी झाला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सर्वच धरणातील विसर्ग कमी झालाय. राधानगरी धरणाचे गुरुवारी सकाळी तीन दरवाजे खुले होते. सायंकाळी यातील दोन दरवाजे बंद झालेत. एक दरवाजा अजूनही खुला आहे.